नमस्कार, जय महाराष्ट्र. मी डॉक्टर anilphale. केंद्रीय गृहमंत्री amitshah यांनी सांगून देखील eknathshinde यांच्या सेनेला न्याय दिला गेलेला नाही, महायुतीतला एक नैसर्गिक मित्र म्हणून. आणि आता विविध घटनांमधून ते समोर येत आहे. दिल्लीमध्ये एक सत्तेचं वाटप कसं केलं जाईल mumbai महानगरपालिकेसह याविषयी चर्चा रंगलेली आहे. दुसरीकडे eknathshinde यांच्या नेत्यांनी amitshahचा आदेश डावलून आमचा जो कार्यक्रम केलेला आहे विविध ठिकाणी याबद्दल जोरात अशी ओरड सुरू केलेली आहे. दुसरीकडे eknathshinde यांना mumbai मध्ये वाजवीपेक्षा जास्त जागा दिल्या, नव्वद जागा दिल्या आणि त्यामुळं भारतीय जनता पार्टीच्या वीस जागा कमी आलेल्या आहेत अशी तक्रार भाजपच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडे करण्यात आलेली आहे. इकडे mumbai मध्ये काय घडतंय? mumbai मध्ये असं घडतंय की सदा सरवणकर जे आमदार, माजी माजी आमदार, त्यांच्या त्यांचे चिरंजीव समाधान सरवणकर, प्रिया सरवणकर यांनी तक्रार केलेली आहे थेट पुराव्यानिशी की भारतीय जनता पार्टीने आमचा कसा पराभव घडवून आणलेला आहे. आणि इतकंच नाही, त्यांनी जे व्हॉट्सअप चॅट प्रसारित केलेलं आहे त्याच्या विरोधात भारतीय जनता पार्टी आता सायबर गुन्हा दाखल करत आहे. हे असं एकूण चित्र आहे सध्या महाराष्ट्राचं आणि त्याविषयी आपण थेट विश्लेषण करतोय. दर्शकांना विनंती की चॅनल सबस्क्राईब करावं, सबस्क्राईबचं बटन दाबावं आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवाव्या. तटस्थ भूमिकेतून स्वतंत्र पत्रकारिता म्हणून सर्वसामान्यांच्या दृष्टिकोनातून आपण चर्चा करत असतो. आता mumbai ला महापौर पद आपल्याला मिळालं पाहिजे. shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांची जन्मशताब्दी लक्षात घेऊन अशी ढाल eknathshinde यांनी ज्या वेळेला धरली आणि भाजपचं नाक दाबायचा प्रयत्न त्यांनी केला. आपल्या एकोणतीस नगरसेवकांना त्यांनी ताज लँड्स हॉटेलमध्ये बंदिस्त करून ठेवलं होतं. काल मात्र त्यांनी दिशा बदलली, युटर्न घेतला आणि त्यांनी सांगितलं की महापौर जो आहे तो महायुतीचाच होईल, म्हणजे आता तो भाजपचाच महापौर होणार आहे, जवळ निश्चित झालेला आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये एक जी गंभीर स्वरूपाची तक्रार eknathshinde यांच्याकडून करण्यात आलेली आहे ती म्हणजे केंद्रीय गृहमंत्री amitshah यांची ज्या वेळेला आम्ही भेट घेतली होती त्यावेळेला त्यांना सांगितलं होतं की कल्याण डोंबिवलीसह सगळ्या M M R D A पट्ट्यामध्ये कशा प्रकारे लोटस ऑपरेशन राबवलं जात आहे आणि हे महायुतीला अतिशय हानिकारक आहे आणि तुम्ही जो आम्हाला शब्द दिला होता तो काही पाळला जात नाही, तुमच्या राज्यातल्या नेतृत्वाला समजावून सांगा. त्याच्यानंतर amitshah यांनी रवींद्र चव्हाण यांना mumbai मध्ये बोलावलं, त्यांना सांगितलं की तुम्ही mumbai सह अनेक ठिकाणी त्यांच्याबरोबर युती करा आणि मैत्री धर्म, युतीचा धर्म टिकवा. परंतु devendrafadnavis आणि एकनाथ रवींद्र चव्हाण यांनी पहिल्यापासून ठरवल्याप्रमाणे गणेश नाईक असतील, सर्व आपल्या आमदार मंत्र्यांसह eknathshinde यांची कुठे गोची करता येईल या पद्धतीने एक रणनीती आखली. mumbai मध्ये काय झालं, mumbai मध्ये ठाकरे बंधूंची मते फोडायची आणि ती मीच फोडू शकतो, कारण उबाठा सेनेचे मी जवळपास पन्नास नगरसेवक फोडलेले आहेत आणि तेही ऐन वेळेला नाही तर ते फार पूर्वी फोडलेले आहेत, त्यांची तयारी झालेली आहे, त्याच्यामुळे मला त्या जास्त जागा मिळाल्या पाहिजे. आणि ठीक आहे, तुम्हाला त्या पाहिजे असतील तर तुम्ही घ्या आणि ती मते फोडा ठाकरे बंधूंची. म्हणून devendrafadnavis आणि रवींद्र चव्हाण यांनी त्यांना मुंबईमध्ये जागा दिल्या. बरं, त्या देत असताना थेट नव्वद जागा दिल्या, त्यामुळे देखील आश्चर्य व्यक्त केलं गेलं होतं. परंतु त्या मराठी पट्ट्यामधल्या जागा दिल्या, मुस्लिम पट्ट्यामधल्या जागा दिल्या आणि एकनाथ शिंदे यांनी आपल्याला आता मोठी संधी आहे, आपली रसद कामी लावून आपण जास्तीत जास्त नगरसेवक निवडून आणायचे. परंतु झालं उलटच. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेकडून आणि मनसेकडून त्यांना मोठा मार खावा लागला मराठी पट्ट्यांमध्ये. आणि मग तो जो मार बसलेला आहे, म्हणजे आता उदाहरणादाखल बघा की सदा सरवणकर एकशे चौऱ्याण्णव मध्ये, प्रिया सरवणकर एकशे एक्क्याण्णव मध्ये ह्या ज्या उभ्या होत्या त्यांचा पराभव भारतीय जनता पार्टीने कसा पद्धतशीरपणे केलेला आहे हे समोर आलेलं आहे आणि ते मोठ्या प्रमाणात सांगितलं जात आहे. आणि मग तुम्ही भारतीय जनता पार्टीची बदनामी करताय म्हणून मुंबईचे सेक्रेटरी भाजपचे यांनी फेसबुकवर एक पोस्ट टाकलेली आहे. आणि इतकंच नाही तर आमची बदनामी केली जाते म्हणून सायबर क्राईमकडे गुन्हा दाखल तशी तक्रार नोंदवण्यात आलेली आहे. हे असं सगळं चित्र आहे. बरं, आता दिल्लीमध्ये काय ठरलेलं आहे? दिल्लीमध्ये जे ठरलेलं आहे त्याच्या ज्या बातम्या समोर येत आहेत त्याच्यामध्ये असं ठरलेलं आहे की मुंबईमध्ये ज्या शिक्षण समिती, सुधार समिती याच्यामध्ये थोडंफार काही प्राधान्य दिलं जाईल, स्टँडिंग कमिटीमध्ये अजिबात दिलं जाणार नाही, महापौर पदाचा प्रश्न नाही आणि उपमहा महापौर पदाचा देखील प्रश्न नाही असं एकनाथ शिंदे यांना सांगितलेलं आहे. मग त्याच्या मोबदल्यामध्ये काय दिलं जाणार आहे तर nashikला दिलं जाणार आहे. जिथं स्वबळावर लढलेले आहेत, एकनाथ शिंदे स्वबळावर लढले, भारतीय जनता पार्टी स्वबळावर लढली, मग तिथं देखील काय, तिथं देखील nashikला महापौर हा भाजपचाच केला जाईल, पण उपमहापौर स्टँडिंग कमिटी याच्यामध्ये थोडंफार काही तुम्हाला जागा दिल्या जाते. आता एकनाथ शिंदे यांच्या नेत्यांनी जी काही तक्रार दिल्लीमध्ये काल केलेली आहे ती अशी केलेली की आमच्या आम्हाला शेवटपर्यंत अंधारात ठेवलं. आम्हाला असं वाटलं की amitshah यांच्या सांगण्यामुळं आता रवींद्र चव्हाण जरासा आता ती युती धर्म पाळतील, परंतु तसं काही त्यांनी केलं नाही. छत्रपती संभाजीनगरचं उदाहरण दिलं गेलं, pune पिंपरी चिंचवडचं उदाहरण दिलं गेलं, nashikचं उदाहरण दिलं गेलं, नवी mumbai नवी मुंबईमध्ये जे टांगा पलटी घोडे फरार वगैरे ते गणेश नाईक बोलले आणि त्या पद्धतीने त्यांनी करून दाखवलं. एक ठाण्याचा अपवाद वगळला तर दुसरीकडे काही केलेलं नाही. जाणीवपूर्वक सगळे आमचे पंख छाटण्यात आलेले आहे. एकूण काय, एकूण असं आहे की amitshah आपल्या मागे चट्टान की तरह खडे आहेत, आता ते खडे राहू शकत नाहीत हे devendrafadnavis आणि रवींद्र चव्हाण यांनी दाखवून दिलेलं आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये amitshah आणि devendrafadnavis यांचं जे काही भावी पंतप्रधान पदाचं जे काही अंतस्थ आता सगळ्या जे काही वैर आहे त्याच्यामधून अनेक गोष्टी घडलेल्या की eknathshinde यांना बळ देत राहायचं जेणेकरून ते त्रासदायक ठरतील devendrafadnavis यांना, असा प्रयत्न amitshahचा होता, तो devendrafadnavis यांनी हाणून पाडलेला आहे. आणि हेच त्याचं सगळ्या सगळ्या सध्या घटनांचं चित्र आहे. त्याच्यामुळे तुम्ही आम्हाला ब्लॅकमेलिंग करणं बाजूलाच राहो. तुम्हाला जर आता राज्यामध्ये युतीमध्ये राहायचं असेल सरकारमध्ये तर निपुणपणे राहा असं सांगण्यात आलेलं आहे eknathshinde यांना. आणि सध्या आता महाराष्ट्रामध्ये आता जिल्हा परिषदेच्या निवडणुकांमध्ये देखील त्याचप्रमाणे घडवण्यात येत आहे. त्याचं बोलकं उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये युतीचं नाटक खेळण्यात आलं, परंतु भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी राडा केला अतुल सावे मंत्री यांच्या समोर की आम्हाला युती नको आहे, असा एक जबरदस्त राडा केलेला आहे. मग या कार्यकर्त्यांना त्यांना त्यांचा बोलावता धनी कोण आहे की हे मुद्दामून आता ते करायचं नाही, कारण संजय शिरसाट जे पालकमंत्री आहेत त्यांनी आपल्या घरासाठी घरातल्या उमेदवारांना निवडून आणण्यासाठी युती तोडली असा आरोप अतुल सावे यांनी महानगरपालिका निवडणुकीमध्ये केला होता. आता जिल्हा परिषदेमध्ये असं काय झालंय की फक्त वरवर केल्याचं सगळं नाटक केलं जात आहे आणि eknathshinde यांचे amitshah यांच्या आदेशाची पर्वा न करता पंख छाटण्यात आलेले आहेत, एवढंच. तर धन्यवाद. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.